Hello, hi, welcome and welcome back to my channel Aparna Unfiltered, where you gets raw real vlogs. व्लॉगची सुरुवात करते आहे नाईटपासनं. दुसऱ्या दिवशीच्या ब्रेकफास्टसाठी ओटमील करायचे होते. खूपच चविष्ट, हेल्दी आणि झटपट स्वीट ओट्स. ही रेसिपी ब्रेकफास्टसाठी किंवा संध्याकाळच्या हलक्या भुकेसाठी ही परफेक्ट आहे. साखर कमी, हेल्थ जास्ती. काही जण वेट लॉस डाएट फॉलो करत असेल तर त्यांनी त्यांच्या डाएटमध्ये आवर्जून इन्क्लूड करावी अशी ही रेसिपी. चला तर मग बघूया. लागणारे साहित्य म्हणजे oats, chia seeds, dates, dry fruits, दूध. तुम्ही पंपकिन सीड्स, मेलन सीड्स देखील टाकू शकता. एका एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ओव्हरनाईट सोक करायला ठेवून द्यायचं आणि तुमचा ब्रेकफास्ट रेडी. त्यानंतर next day Sunday, hair oil आणि हेअर वॉशचा दिवस. चला तर मग बघूयात आता आपले ओट्स कसे झाले ते. ते ब्रेकफास्ट करण्याच्या तासभर आधी मी फ्रीजमधून काढून ठेवले होते रूम टेम्परेचरला येण्यासाठी. तुमच्या चॉईसचे कुठलेही फ्रूट्स तुम्ही ॲज अ टॉपिंग म्हणून यूज करू शकता. मी त्यामध्ये बनाना होतं, सो बनाना ॲड केलं आणि आता डेट सिरप ॲड करते आहे.
Face myself.
Mmm, it's yummy.
It's yummy.
Yeah.
It's healthy too.
Yeah.
त्यानंतर डीमार्टची केलेली ग्रोसरी शॉपिंग ही तशीच होती, सो ते काम करायला घेतलं. प्रत्येकच वेळेस रिफिल करताना हे ग्लास जार मी वॉश करत नाही. एक दोनदा रिफिल करून झालं की मग त्याला एकदा वॉश करून घेते. ग्रोसरी अरेंज करताना डाळी, तांदूळ, पीठ हे सगळं एअरटाईट डब्यात असतं. रोजचे मसाले एकीकडे असतो. यामुळे सगळं कसं पटकन सापडतं, म्हणजे मोठ्या मोठ्या बरण्यांना हात लावायची गरजच नाही. हा माझ्याकडे एक स्पाइस बॉक्स आहे जो मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं आणि जो खरंच खूप फंक्शनल आहे. दोन तीन वर्ष झाली आहे. त्याच डब्याचा फक्त एक कडा तुटलेली आहे, अदरवाईज बाकी सगळे ठीक आहे आणि छान आहे, युजफुल आहे. या बॉक्समध्ये जे हाफ पॅकेट्स आहे, एक्स्ट्रा ग्रोसरी आहे, ते मी स्टोअर करून ठेवते. म्हणजे बॉक्स एकचदा काढला आणि त्याच्यामध्ये सगळं सामान इझिली दिसून जातं. आणि हा बघा फायनल लुक. किचन आता पूर्ण रिसेट झालं आहे. स्वच्छ, नीटनेटकं, डोळ्यांनी पाहायला सुंदर आणि वापरायला खूपच सोपं. जार्स तसे माझे ट्रान्सपरंटच आहेत, सो स्टिकर लावायची तशी गरज नाही, पण ते लावल्यावर बघा किती जास्त अपीलिंग वाटतं आणि डोळ्याला पाहायला खूप छान वाटतं.
I wonder if God got a plan for everyone. I wonder if I could take a second run. 'Cause I carry on getting sad and getting stuck. What I wouldn't give for a life that doesn't suck.
तीळ भरून असलेली एक बरणी मी डायनिंगवरती नेहमीच ठेवते, म्हणजे आवर्जून खायची आठवण राहते. ग्रोसरी अरेंज झाल्यावरती घराचं काम पूर्ण झालं असं वाटतं, पण एवढ्या कामानंतर स्वतःची काळजी घ्यायलाही विसरू नका. थोडा वेळ स्वतःसाठी काढणं खूप गरजेचं आहे. म्हणून आज मी करते होममेड फेस मास्क लावते आहे. हा आहे कॉफी फेस मास्क. त्वचा फ्रेश करतं आणि ग्लोईंग करायला मदत करतं. हे सगळं नीट मिसळून चेहऱ्यावरती अगदी हलक्या हसा हाताने लावायचं. मी हातानेच लावते, ब्रश वगैरे काही यूज करत नाही. याने आपली स्किन सॉफ्ट तर होतेच, शिवाय ब्राईटही दिसते. अगदी घरच्या साहित्यामध्ये छान मास्क बन बन अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या त्वचेवरती खरंच फरक जाणवेल. स्किन टॅनिंग रिमूव्ह होते. कॉफी फेस मास्क हा टॅनिंग रिमूव्ह करतं, तर बीटरूट योगर्ट फेस पॅक हा नैसर्गिक गुलाबी ग्लोसाठी खूप छान मास्क आहे. बीटरूट ग्रेट करून त्यामुळे दही आणि थोडा राईस फ्लावर मी मिक्स केला आहे आणि त्याचा पॅक बनवून हा असा लावायचा. घराचं काम महत्त्वाचं आहेच, पण स्वतःची काळजी घेणं हे त्याहूनही महत्त्वाचं.
I wonder if God got
दररोज नाही जमलं म्हणून काय झालं, पण आठवड्यातून एक दिवस तरी असा काढा जे तुम्ही तुमची स्किन केअर करा, हेअर केअर करा. सॅलूनमध्ये जाण्यापेक्षा हे कधीही बेटरच नाही का? आपली स्किनसुद्धा छान राहते आणि कुठलाच साईड इफेक्टसुद्धा नाही. चला तर मग याच नोटवरती हा व्लॉग इथेच थांबवते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.